नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी इतिहास या विषयामध्ये प्रकरण क्रमांक सात मौर्यकालीन भारत या धड्यातील सिकंदराची भारतावरील स्वारी या घटकाची आपण माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन पूर्व काळामध्ये इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस मध्ये ग्रीक म्हणजेच ग्रीस या देशाचा सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर याने भारतावर स्वारी केली होती आणि भारतातील संपन्न सुपीक असा प्रदेश, भारताची श्रीमंती यामुळे वायव्येकडील जे आक्रमक नेहमीच भारताकडे आकर्षित होत असायचे. आणि या सिकंदराने देखील इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस मध्ये भारतावर त्याने आक्रमण केलं आणि सुरुवातीच्या काळामध्ये भारताचा जो वायव्य प्रदेश आहे या वायव्य प्रदेशामध्ये या सिकंदराने म्हणजेच अलेक्झांडर या ग्रीक सम्राटाने आक्रमण केलेलं आहे आणि नंतर तो अगदी सिंधू नदी पार करून तक्षशिला या ठिकाणी तो आलेला आहे. आणि मग वायव्येकडे असणारा पंजाब प्रांत आहे, तक्षशिलेच्या आसपासचा प्रदेश आहे, या प्रदेशावर त्याने आक्रमण केलं आणि या सिकंदराला त्या भागामध्ये असणारे स्थानिक भारतीय राजांनी विरोध केला, परंतु सिकंदराने मात्र या सर्व राजांचा पराभव केला आणि तो प्रदेश जिंकत जिंकत पुढे चालला होता. आपण ऐकलेलं आहे की सिकंदराला संपूर्ण जग जिंकायचं होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये त्याला मात्र माघार घ्यावी लागली. आणि त्याला माघार का घ्यावी लागली तर सिकंदराचं जे काही सैनिक आहे ते अनेक वर्षापासून आपल्या माय देशापासून म्हणजे ग्रीस या देशापासून बाहेर होतं आणि सिकंदराच्या सैनिकांना आपल्या मायदेशी जायचं होतं, आपल्या कुटुंबियांना, आपल्या मुलांना भेटायचं होतं आणि सिकंदराला मात्र संपूर्ण जग जिंकायचं होतं. आणि आता सिकंदराच्या सैनिकांनीच त्याच्याविरुद्ध बंड केलं, त्यांनी लढाईला नकार दिला आणि मग नाईलाजाने सिकंदराला त्या ठिकाणी माघार घ्यावी लागली आणि तो मग भारताच्या वायव्य प्रदेशातून पुन्हा त्याच्या देशामध्ये म्हणजे ग्रीसकडे जात होता. परंतु जग जिंकायला निघालेला सिकंदर आपल्या माय देशापर्यंत जाऊ शकला नाही आणि वाटेतच बॅबिलोन नावाचं ठिकाण आहे, त्या बॅबिलोन या ठिकाणी या सिकंदराचं इसवी सन पूर्व तीनशे तेवीस मध्ये निधन झालं. आणि जे बॅबिलोन नावाचं ठिकाण आहे हे आत्ताच्या इराक या देशामध्ये आहे. परंतु सिकंदराने वायव्य भारतामध्ये जे प्रदेश जिंकलेले होते या प्रदेशाची व्यवस्था पाहण्यासाठी त्यांनी काही ग्रीक अधिकाऱ्यांची नेमणूक केली आणि या ग्रीक अधिकाऱ्यांनाच सत्रप असं म्हणतात. आपल्याला परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो की सत्रप म्हणजे काय, तर सिकंदर जेव्हा ग्रीसकडे माघार निघाला तेव्हा त्याने भारतामध्ये जिंकलेल्या प्रदेशांची व्यवस्था पाहण्यासाठी काही ग्रीक अधिकाऱ्यांची नेमणूक केली आणि त्यांनाच सत्रप असे म्हणतात. आता पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत, तर सिकंदराच्या स्वारीचे भारतावर काही परिणाम झाले का, तर निश्चितच अर्थातच काही परिणाम झाले.
तर सिकंदर हा प्रचंड सैन्यासह भारतामध्ये आला होता. भारताचे अनेक भाग त्याने जिंकले होते आणि सिकंदराच्या स्वारीचा पहिला परिणाम कोणता झाला असेल तर भारत आणि पश्चिमेकडील देश यांचे व्यापारी, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक अशा प्रकारचे संबंध आलेले आहे. दुसरा परिणाम म्हणजे सिकंदराच्या बरोबर काही ग्रीक इतिहासकार सुद्धा आले होते आणि या इतिहासकारांनी भारताचं लेखन करून ठेवलं आणि या लेखनामुळे, इतिहासकारांच्या लेखनामुळे भारत आणि पश्चिमेकडील देश यांना एकमेकांच्या संस्कृतीची माहिती झालेली आहे. तिसरा परिणाम म्हणजे जी काही ग्रीक शिल्पकला होती या ग्रीक शिल्पकलेचा भारतीय शिल्पकलेवर प्रभाव पडलेला आहे आणि त्यातूनच पुढे गांधार नावाची शिल्पकला किंवा कलाशैली ही भारतामध्ये निर्माण झालेली आहे. त्यानंतर चौथा परिणाम आहे तर ग्रीक या देशामध्ये वैशिष्ट्यपूर्ण नाणी तयार करण्याची कल्पना होती, नाणी तयार करत होते आणि या ग्रीस देशामध्ये जे ग्रीक लोक नाणी तयार करायचे त्या नाण्यावर एका बाजूवर त्या ठिकाणी देवदेवतांचं चित्र असायचं, दुसऱ्या बाजूला ते नाणं पाडणाऱ्या राजाचं चित्र असायचं आणि त्या राजाचं नाव देखील असायचं. तर अशा प्रकारे या ग्रीकांची नाणी तयार करण्याची कल्पना भारतीयांनी स्वीकारली आणि भारतामध्ये देखील ते नाणी तयार करू लागले. तर अशा प्रकारे या ग्रीक सम्राट सिकंदराच्या स्वारीचे भारतावर अनेक परिणाम झाले. यानंतर या धड्यामधील पुढचा भाग आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.